नमस्कार, मी Manisha. Bright Foods and Creation हे YouTube चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत स्वीट कॉर्नची भजी तयार करणार आहोत. नेहमी आपण बटाट्याची आणि कांद्याची भजी करतोच, पण आज आपण स्वीट कॉर्नपासून भजी तयार करणार आहोत. ही खायला पण खूप छान लागतात, पण बनवायलासुद्धा अगदी खूप सोपे आहेत. बाहेर पाऊस चालू असताना कुरकुरीत आणि खुसखुशीत भजी आणि गरमागरम चहा तर सर्वांनाच आवडतो. चला तर मग कुरकुरीत आणि खुसखुशीत टेस्टी अशी भजी तयार करूयात. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी येथे स्वीट कॉर्नचे एक कणीस घेतलेले आहे. याच्या वरील आवरण आपण काढून घेऊयात. पहा, स्वीट कॉर्नचे आवरण काढून झालेले आहे. आता आपण हे सोलून घेऊयात. या कणसाचे दोन भाग करूयात, म्हणजे आपल्याला सोलायला सोपे जाईल. कणीस सोलत असताना याची अगोदर एक मधून लाईन तयार करून घ्यायची, म्हणजे पटकन हे कणीस सोलले जाते. पहा, अशा पद्धतीने मधून एक लाईन तयार करून घ्यायची. असं केल्याने कणीस हे पटकन सोलले जाते. स्वीटकॉर्नमध्ये ना फायबर्स, विटॅमिन्स, अँटीऑक्सिडेंट भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे पचनक्रियाही खूप चांगली होते. डोळ्यासाठी सुद्धा खूप चांगले असते. स्वीटकॉर्न खाल्ल्यामुळे सुद्धा ब्लड शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठीही खूप मदत होते. त्यासाठी स्वीटकॉर्न खाणे फार गरजेचे आहे. पहा, आपले सर्व कणीस सोलून झालेले आहे. त्यातील थोडीशी मका ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडीशीच बारीक करून घ्यायची, खूप अशी बारीक करायची नाही. आणि याचमध्ये दोन ते तीन हिरवी मिरची घालून आबडधोबड बारीक करून घ्यायचे. पहा, आपले बारीक करून झालेले आहे. एका भांड्यामध्ये हे काढून घेऊयात. सुरुवातीला जे आपण स्वीट कॉर्न सोलून घेतले होते, जे शिल्लक राहिले होते ते यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये बारीक एक कट केलेला कांदा घालूयात आणि बारीक कट केलेली एक वाटी कोथिंबीर घालूयात. एक चमचा चिली फ्लेक्स, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालूयात. अर्धा चमचा आमचूर पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि दोन ते तीन चमचा कॉर्नफ्लॉवर घालूयात आणि हे सर्व छान असे मिक्स करून घेऊयात. पाण्याचा वापर न करताही आपण हे छान व्यवस्थित असे मिक्स करू शकतो. छान मिक्स करून झालेले आहे. आता आपण भजी तळून घेऊयात. तेल मीडियम असे गरम करून घेतले होते. यामध्ये आता आपण एक एक करून भजी तेलामध्ये सोडूयात. भजी तळत असताना गॅस हा मीडियमच ठेवायचा. आपण कॉर्नफ्लॉवरचे जे पीठ वापरले त्याच्याऐवजी तुम्ही तांदळाचे पीठ वापरले तरीही चालेल. पहा, एका बाजूने आपले भजी तळून झालेले आहेत. आता आपण हे थोडेसे हलवून दुसऱ्या बाजूनेही तळून घेऊयात. मस्त कुरकुरीत आणि असे लालसर होईपर्यंत हे भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
सतत मधून मधून थोडेसे हलवत राहायचे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखे तळले जातात. स्वीटकॉर्न हे थोडेसे गोडसर असतात आणि यामध्ये आपण थोडीशी चिली फ्लेक्स आणि थोडीशी हिरवी मिरची वापरल्यामुळे गोड आणि तिखट कुरकुरीत खुसखुशीत भजी खायला खूपच छान लागतात. भजी तळण्यासाठी मीडियम गॅसवरती आपल्याला दोन ते तीन मिनिटे लागतात. भजी तळत आल्यानंतर थोडेसे लालसर दिसतात आणि असे कुरकुरीत दिसतात. पहा, आपले सर्व भजी तळत आलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. आता आपण उरलेले भजीसुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊयात. कोणत्याही प्रकारचे भजी करत असताना त्यामध्ये एक ते दोन चमचा कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचे पीठ घातले की भजी जास्त खुसखुशीत होतात. तेल जास्त असे कडकडीत गरम करायचे नाहीत, मीडियम साईजचे गरम करायचे. नंतरच यामध्ये एक एक करून भजी सोडायचे. भजी थोडेसे तळत आल्यानंतर याला सतत हलवत राहायचे, म्हणजे भजीला एकसारखा कलर येतो. ही रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे भजी करता तेही मला कमेंट करून सांगा. पहा, आपले उरलेले भजीसुद्धा तळून झालेले आहेत. हे आता आपण काढून घेऊयात. मस्त कुरकुरीत खुसखुशीत असे टेस्टी भजी आपले तयार आहेत. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. ही रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या घरी सर्वांना खायला आवडेल. पावसाळ्यामध्ये अशाच झणझणीत चमचमीत रेसिपी खायला सर्वांनाच आवडते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.